समर्पित भावनेने एका कर्तव्यदक्ष सेवा योगेश दादा सोडण्यासाठी येणारे आमदार महोदयांचे आनंद आहे ते सन्माननीय योगेश कदम साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांच्या समवेत या ठिकाणी मंडणगड पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय अनंतजी लाखण, सन्माननीय आदेशजी केणे साहेब तसेच इतर सर्व मान्यवर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि पहिल्याच govinda पथकानं या ठिकाणी येऊन 5 थरांची सलामी मंडणगड दुर्गवाडीच्या टीमनं या ठिकाणी दिलेली आहे. त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांनी या दहीहंडीच्या उत्सवात सहभागी होऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला जातोय. सन्माननीय आमदार योगेशदादा कदम साहेब, सोबत माजी सभापती सन्माननीय अनंतजी लाखण, सन्माननीय आदेशजी केणे, या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक सन्माननीय विनोद जाधव या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय भवानी. या ठिकाणी दुर्गवाडीचा govinda पथक यांनी या हंडीला या ठिकाणी 5 थराची सलामी दिलेली आहे. तत्पूर्वी हे बक्षीस स्वीकारण्यापूर्वी सन्माननीय आजचे आपले प्रमुख पाहुणे आदरणीय आमदार साहेब योगेशदादा कदम यांचं यथोचित या ठिकाणी मंडणगड शहराच्या वतीनं स्वागत केलं जात आहे. मी शहराध्यक्ष विनोदजी जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं यथोचित या ठिकाणी स्वागत करावं. निमित्तानं त्यांचं मनापासून या ठिकाणी यथोचित स्वागत मंडणगड शहराच्या वतीनं केलं जाते. एकदा जोरदार टाळ्या आपण देऊया या स्वागतासाठी. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, आनंद घेता घेता स्टेजवर स्वागत सत्कार समारंभ जे होतील त्यांनाही आपण सर्वांनी योगदान द्यावं अशी मनापासून या ठिकाणी सुरुवातीला त्यांचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपण स्वागत करतोय. आदरणीय आमदार साहेबांच्या हस्ते त्यांचं श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत होतंय आणि त्यानंतर त्यांनी 5 थराची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांना या ठिकाणी जय हनुमान govinda पथक गांधी चौक या ठिकाणी.
या दहीहंडीला सलामी देण्यासाठी सहभागी होते आणि यामध्ये या govinda पथक या ठिकाणी स्वागत करायचंय. जय हनुमान govinda पथक गांधी चौक याचं स्वागत या ठिकाणी होत आहे. सन्माननीय राजू चव्हाण गांधीचे सचिव आणि वैभव कोकाटे उपनगराध्यक्ष या त्यांचं स्वागत. यानंतर वैभव कोकाटे यांचं आपण या ठिकाणी स्वागत करतोय आयोजकांच्या वतीनं. आणि भवानी govinda पथक विनंती आहे की आपण दहीहंडीला या ठिकाणी सलामी द्यावी. या ठिकाणी एक महिला जी आपल्या मुलगी आहे ती या ठिकाणी सहभागी होते. लाडकी बहीण याच्यामध्ये सहभागी झाले. सानिका धामणसकर ही मुलगी या govinda पथकामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी या सुरक्षा भिंतीवर उभे आहेत रसिक प्रेक्षक, त्यांना सगळ्यांना विनंती आहे आपण आनंद नक्की घ्या, पण आपल्या जीवालाही तेवढंच जपा. पावसाळ्याचे दिवस आहेत. पहिला थर, दुसरा थर ही या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तिसऱ्या थराची तयारी आणि तिसऱ्या थरावर आपल्याला या ठिकाणी एक मुलगी दिसते आहे. एकदा जोरदार टाळ्या देऊया आपण तिच्यासाठी. तिसऱ्या थरावर एक मुलगी आपल्याला दिसते, पलक कोकाटे, पलक वैभव कोकाटे. त्यानंतर चौथ्या थराची या ठिकाणी सलामी देण्याची तयारी सुरू आहे. आपण टाळ्या देऊया सगळ्यांनी, जोरदार टाळ्या देऊया त्यांच्यासाठी, त्यांना शुभेच्छा देऊया टाळ्या देऊन. चौथ्या थराची सलामी पाहूया काय होतंय ते. आणि प्रयत्न चांगला आहे, निश्चित रूपाने प्रयत्न चांगला आहे. आपण टाळ्या देऊया सर्वांनी, टाळ्या देऊया, जोरदार टाळ्या देऊया त्यांच्यासाठी. आणि पाहूया, आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्याने सलामी या ठिकाणी दिलेली आहे. चार थराची सलामी या.
आणि त्यांचे वयोवृद्ध असलेले govinda.
भैरवनाथ महाराज की गोपाळ
जय. प्रभाकर
हा तरी सुद्धा ह्या लहान घेऊन येऊन हा पारंपरिक पद्धतीने आम्ही हा बाजा घेऊन आलो आणि पारंपरिक पद्धतीने हा govinda चा खेळलो आणि चार थर लावलेले आहेत. आयोजकांनी आम्हाला इथे संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
श्री जाखमाता govinda पथक उमरोली या दहीहंडीला सलामी देण्यासाठी उमरोलीहून या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. एकदा जोरदार टाळ्या आपण त्यांच्यासाठी देऊया उमरोलीच्या govinda पथकासाठी. दरम्यान या ठिकाणी शिवसेना तालुका प्रमुख सन्माननीय प्रतापजी घोसाळकर यांचं या स्टेजवर आगमन झालेलं आहे. तसेच या ठिकाणी तालुका सचिव सन्माननीय सिद्धेश देशपांडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मनापासून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि उमरोली govinda पथक फार दूरवरून सहभागी होण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. आयोजकाच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत. जेवढे थर तेवढे 1000 रुपये बक्षीस.
एका थरासाठी त्यांना थर लावण्यासाठी शुभेच्छा द्याव्या सगळ्यांना. तिसऱ्या थराची तयारी उमरोली पथकाकडून. तिसराही थर या ठिकाणी आपल्याला यशस्वी दिसतो आहे. यानंतर चौथ्या थराची तयारी होते. चौथा थरही या ठिकाणी आपल्याला यशस्वीपणे दिसतोय. आणि पाचव्या थराची सलामी त्या छोट्या govinda साठी एकदा टाळ्या द्यावी आपण सर्वांनी. पाहूया. आणि पाचव्या थराची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. जोरदार टाळ्या देऊया आपण, जोरदार टाळ्या देऊया govinda पथक उमरोली यांच्यासाठी. खूप दूरवरून ते या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. 5 थरांची सलामी 5000 रुपये. 5 थरांची सलामी 5000 रुपये उमरोलीसाठी. आणि आकर्षक चषक. आणि त्यानंतर बहारदार कार्यक्रम. दुसरं नृत्य यानंतर सादर होईल लावणीचं. ओव्हन पहिल्या लकी ड्रॉचं पहिलं जी चिठ्ठी ज्याच्या ज्या महिलेच्या नावाची तिला शेवटला ओव्हन शेवटला माझ्याकडे 10व्या नंबरचं जे बक्षीस आहे ते आपण पहिल्यांदा देणार आहोत आणि ते बक्षीस आहे हीटर. लकी ड्रॉ आपण करतो आहोत. चिठ्ठी या ठिकाणी उचलली जाणार आहे. ज्या पहिली भाग्यवान कोण आहे ती आपल्याला शोधायची आहे हीटर साठी. हीटर कुणाच्या नशिबात आहे, हीटर कुणाच्या भाग्यात आहे. छोटी मुलगी. हॅलो.
उमरोली गोविंद पथकाने जे 5 थर लावले त्यांच्यासाठी आव्हान आहे, जर त्यांनी 7 थर लावले, उमरोली 7 थर लावले तर आपल्याला 1,01,000 रुपये रोख पारितोषिक देण्यात येईल. 1 लाख रुपये. उमरोली धुतरोली जे जे संघ आले सगळ्यांना विनंती आहे, आपणा प्रत्येकाकडे एकूण 3 चान्स असतील, यातला एक चान्स आपला गेलेला आहे, अजून दोन चान्स आपल्याकडे आहेत, 2 संधी आहेत. या 2 संधीमध्ये जर आपण 7 थर उभे केलेत आपल्याला 1 लाख रुपये रोख पारितोषिक देण्यात येईल. 1 लाख रुपये रोख. धुतरोली संघ, सुधीर दादा गोविंद पथक लक्षात असू द्या, आपण देखील जर 7 थर उभे केलेत तर आपणाला 1 लाख रुपये रोख पारितोषिक देण्यात येईल. आपण कृपया संधीचा फायदा घ्या. एकूण 3 संधी असतील, 3 संधीमध्ये ही आपण संधी घ्यायची आहे. धन्यवाद.
सगळेच श्वास रोखून, सगळेच श्वास रोखून, पण नाव आहे साक्षी जगन्नाथ लेंडे. साक्षी जगन्नाथ लेंडे यांनी स्टेजवर यायचंय, आपला बक्षीस घेऊन जायचं आहे. हिटरचे मानकरी साक्षी जगन्नाथ लेंडे जर उपस्थित असाल तरच बक्षीस, अन्यथा दुसरी चिठी या ठिकाणी काढली जाईल आयोजकांच्याकडून. साक्षी जगन्नाथ लेंडे, मी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी बक्षीस वितरण करायचं आहे. आणि यानंतर लगेच लावणीचा पुढचा परफॉर्मन्स येतोय. पथकही या ठिकाणी लवकर लवकर धुत्रोली govinda पथक आपल्याला आयोजकांच्या वतीनं रिक्वेस्ट आहे. पहिला थर, दुसऱ्या थराची तयारी या ठिकाणी झालेली आहे. आणि या govinda पथकाचं वैशिष्ट्य असं आहे की या govinda पथकामध्ये सर्व धर्मीय govinda या ठिकाणी सहभागी झालेले आपल्याला दिसत आहेत. एकदा जोरदार टाळ्या आपण या गोविंदासाठी देऊया. दुसऱ्या थराची, तिसऱ्या थराची तयारी सुरू आहे. तिसरा थर या ठिकाणी यशस्वी होतोय. चौथा थर या ठिकाणी लावला जातो आहे. चौथा थर या ठिकाणी लावला जातो आहे. यानंतर यानंतर पाचव्या थराची तयारी सुरू आहे. सहावा संधी, पहिली संधी आपली गेले, दुसऱ्या संधीसाठी आपण प्रयत्न.
Hello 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 hello.
3000, 4 थरांसाठी 4000, 5 थरांसाठी 5000, 6 साठी 6000 आणि 7 साठी मात्र 1 लाख. दुसरा थर, तिसरा थर ही आपल्याला दिसतो आहे. चौथा थर आपल्याला दिसतोय आणि बघूया आपल्याला. आणि 5 थरांची सलामी या ठिकाणी दिली जाते. एकदा जोरदार टाळ्या देऊया आपण या govinda पथकासाठी. आणि 5000 रुपये त्यांनी मिळवलेले आहेत. 5000. DJ, DJ star, DJ.